नमस्कार, Rupali's kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गणपतीच्या 10 दिवसात बाप्पाच्या नैवेद्यासाठी अनेक हटके पदार्थ तयार केले जातात. सण उत्सवांच्या वेळी गोड खायला तर सगळ्यांनाच आवडतं. त्याच निमित्ताने आजच्या या व्हेज थाळीमध्ये आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत आळूवडी, झटपट होणारे काजू मोदक, मस्त तरीदार झणझणीत मोदकाची आमटी, रसमलाई, भातासोबत फोडणीचं शेवग्याचं वरण. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीजना स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आळूवडीसाठी आपण इथं मिरची वाटून घेऊयात. तर जारमध्ये तिखटाप्रमाणे मी घेत आहे काही हिरव्या मिरच्या. यामध्ये घालूयात 1 टीस्पून जिरं आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ. आता पाणी न घालता आपण मिक्सरवर हे बारीक वाटून ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. तर इथं हे वाटण तयार आहे. इथे बाउलमध्ये मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण आता वाटलेली हिरवी मिरची घालूयात. त्याचसोबत पाव चमचा हळद, आवडीनुसार 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 ते 1.5 टेबलस्पून तांदळाचं पीठ मी आता यामध्ये घालत आहे. त्यांनी आपली वडी छान कुरकुरीत अशी होते. चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, वडी घशामध्ये खाजू नये म्हणून चिंचेचा कोळ आपण या पिठामध्ये घालूयात आणि सगळ्यात शेवटी मिक्सरमधलं मिरचीच्या वाटणाचं पाणी. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपण हे सर्व पीठ एकत्र मिक्स करून त्याचं बॅटर बनवून घेऊयात. तर इथं हे मिश्रण खूप जास्ती पातळ किंवा घट्टसर बनवायचं नाहीये, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं इथं हे ठेवायचं आहे, जेणेकरून आळूच्या पानांना ते व्यवस्थित असं लागेल. आळूची वडी खाल्ल्यावर ती घशात खाजू नये म्हणून इथं ही पानं मिठाच्या पाण्यात ठेवून स्वच्छ पाण्याने नंतर धुवून घेतली आहेत. पानांची देठं तसंच जाडसर शिरा देखील काढून घेतले आहेत. इथं ही पानं लाटून घेत आहे. लाटणं मधल्या शिरेवरनं फिरवायचं जेणेकरून ती सपाट होईल आणि मग रोल व्यवस्थित बनवता येईल. रोल बनवल्यावर तो मध्ये फाटणार किंवा चिरटणार नाही. पानं लाटून झाल्यानंतर आपण आता रोल बनवायला घेऊयात. तर इथं मी पहिलं पान घेतलं आहे आणि ते पोळपाटाच्या एका साईडला ठेवलं आहे. आपण आता या पानाला भिजवलेलं पीठ लावून घेऊयात. तर इथं संपूर्ण पानाला आपण पीठ लावून घेणार आहे. व्यवस्थित एकसारखं असं सगळीकडं पीठ लावून घ्यायचं. पावसाळ्याच्या दिवसात आळूची पानं बाजारात अगदी सहजपणे मिळतात. आळूच्या वड्यांसोबत आळूच्या पानांची भाजी, ज्याला आळूचं फतफत म्हणतात, ते देखील खायला खूप मस्त असं लागतं. तर इथं या पानाला छान असं पीठ मी लावून घेतलं आहे. आपण आता दुसरं पान घेऊयात आणि ते पोळपाटाच्या दुसऱ्या साईडला ठेवूयात आणि या पानाला देखील आपण आता व्यवस्थित पीठ लावून घेऊयात. माझ्याकडे खूप मोठी पानं नसल्याने जी पानं आहेत त्याच्यातच मी चौकोन शेप बनवणार आहे. तर इथं या पानाला पीठ लावून झालं आहे. तिसरं पान मी वरती ठेवून घेणार आहे आणि चौथं जे पान असेल ते आपण खाली ठेवून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला चौकोन असा तयार होईल. पानाला छान पीठ लावून घ्यायचं म्हणजे रोल आपला व्यवस्थित बसतो आणि छान बनतो. तर इथं या पानाला देखील मी पीठ लावून घेत आहे. आता पानं छोटी असल्याने आणि छान वड्यांना लेयर्स यावेत म्हणून एक पाचव्या पानाचा मी वापर करणार आहे आणि ते बरोबर मी मध्ये ठेवणार आहे आणि या पानाला देखील आपण व्यवस्थित असं पीठ लावून घेऊयात.
तर इथं टोटल माझ्याकडे 15 पानं आहेत. प्रत्येक रोलमध्ये 5 पानांचा वापर करत आपण 3 रोल इथं बनवू शकतो. तर इथं पीठ लावून झालं आहे. दोन्ही साईडनी आपण असं दुमडून घेऊयात आणि त्यावर थोडं थोडं पीठ लावून घेऊयात. वरच्या साईडनी आपण आता रोल बनवायला घेणार आहोत. तर पीठ लावून झाल्यानंतर आपण आता वरच्या साईडनी असं फोल्ड करूयात. त्यावर देखील आपण थोडंसं पीठ लावूयात आणि पुन्हा एकदा फोल्ड करूयात आणि असंच पुढं फोल्ड करत करत आपण रोल बनवून घेऊयात. परत पीठ लावायची गरज नाही. इथं आपल्याला हा रोल घट्टसर बनवायचा आहे, सैल सोडायचा नाही. रोल जर सैल झाला तर मग वडी तळताना ती तेलामध्ये सुटते. तुम्हाला जर इथं कुठं सापट वाटत असेल तर तिथं थोडंसं पीठ लावून घ्यायचं. इथं या प्लेटला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्याने रोल वाफवताना ते प्लेटला चिकटणार नाही. बनवलेले रोल इथं या प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊयात. गॅसवर मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली की आपण ही प्लेट त्यावर ठेवणार आहोत. यावर आपण झाकण ठेवूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण हे रोल वाफवून घेऊयात. आता 15 मिनिटांनी इथं मी चेक करत आहे. इथं हे पूर्णपणे शिजलंय हे कसं ओळखायचं तर एखादी सुरी किंवा चमचा यामध्ये घालायचा. तो जर क्लीन निघाला, त्याला पीठ लागलं नाही की समजायचं की इथं हे व्यवस्थित शिजलं आहे ते. आपण आता गॅस बंद करूयात. ही प्लेट बाहेर काढून घेऊयात आणि ती थंड होऊ देऊयात. त्यानंतर आपण आता Modkachi aamti बनवायला घेऊयात. तर भांड्यामध्ये घेतला आहे 2 वाटी बेसन पीठ, अर्ध वाटी गव्हाचं पीठ, हातावर चोळून घातला आहे ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि सोबत चवीपुरतं मीठ, 1 चमचा भाजीचं तेल आपण यामध्ये घालत आहोत. आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. बेसन पिठाला पाणी थोडं कमीच लागतं, तर थोडंसं पाणी घालत आपल्याला इथं हे पीठ मळत त्याचा छान असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घातल्याने आपले मोदक छान मऊ असे होतात. पीठ मळल्यानंतर हे साईडला ठेवूयात आणि सारण बनवायला घेऊयात. तर पॅनमध्ये मी घेतलं आहे अर्ध वाटी शेंगदाणे. हे गॅसच्या लो फ्लेमवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सेम पॅनमध्ये आपण अर्ध वाटी सुक्या खोबऱ्याचा किस देखील परतून घेऊयात. तर हलकासा गोल्डन कलर येतोपर्यंत इथं आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि अर्धा टेबलस्पून खसखस ही तर दोन्ही एकत्र करून इथं या पॅनमध्ये मी आता परतून घेत आहे. पॅन गरम असल्याने ही लगेचच तडतडायला लागेल. तर आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. थंड झाल्यावर आपण मिक्सर जारमध्ये हे वाटून घेणार आहोत. आणि यामध्ये अर्धा इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे मिक्सरवर पाणी न घालता कोरडंच वाटून घेऊयात. तर इथं हे सारण तयार आहे. खूप जास्ती बारीक वाटलं नाहीये. आपण आता मोदक बनवायला घेऊयात. तर मोदकाचं मळलेलं पीठ पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घेतलं आहे. यातून एक छोटा पिठाचा गोळा घेऊयात. तेलाचा किंवा गव्हाच्या पिठाचा हात घेत आपण आता या पिठाची पारी बनवून घेऊयात. तुम्ही पोळपाटावर लाटून देखील याची पुरी बनवू शकता. साईडनी पातळ आणि मध्ये जाडसर ठेवायची. आता अंगठा आणि शेजारच्या 2 बोटाचा वापर करत आपण आता या पारीला कळ्या पाडून घेऊयात. उकडीच्या मोदकासाठी जसे आपण कळ्या पाडतो तसंच आपल्याला इथं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
कळ्या जवळजवळ पाडायच्या म्हणजे मोदक छान आणि पटकन वळता येतो. आपण आता यामध्ये सारण भरून घेऊयात. तर सारण प्रमाणात भरायचं, खूप जास्तीही नाही आणि खूप कमीही नाही. सारण भरल्यानंतर दुसऱ्या हाताने सर्व कळ्या एकत्र घेत आपण आता हा मोदक बंद करून घेऊयात आणि त्याचं टोक बाहेर काढून घेऊयात. तर इथं हा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले सर्व मोदक करून घेऊयात. मोदक करताना लक्षात आलं की मोदकासाठी पीठ हे थोडं घट्टसर मळायला हवं, जेणेकरून कळ्या आणखी छान पडतील. आपण आता आमटीसाठी वाटण बनवूयात. तर इथं तव्यामध्ये मी घेतला आहे थोडंसं तेल. एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो आपण इथं या तेलामध्ये परतून घेऊयात. तर हलकासा लालसर कलर येस तोपर्यंत इथं आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण तो साईडला काढूयात आणि सेम तव्यामध्ये आपण थोडंसं सुक्कं खोबऱ्याचा किस परतून घेऊयात. तर इथं 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस मी घेतला आहे, तो आपण इथं तव्यामध्ये परतून घेऊयात. तर इथं कांदा आणि खोबरं दोन्ही एकत्र परतून घेतलं आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि हे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण 1 इंच आल्याचा तुकडा, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि देठासकट कोथिंबीर आपण यामध्ये घालूयात आणि हे मिक्सरला एकत्र सर्व बारीक वाटून घेऊयात. तर आमटीसाठी इथं हे वाटण तयार आहे. आपण लगेचच ती बनवायला घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं आणि मोहरी घालूयात. तिखटानुसार तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला आमटीसाठी वापरू शकता. 2.5 छोटे चमचे कांदा लसूण मसाला मी यामध्ये घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. मसाला तेलामध्ये हलकासा परतून घेऊयात आणि लगेच यामध्ये केलेलं वाटण घालूयात. हे सर्व एकत्र मिक्स करत आपण तेलामध्ये हे छान असं परतून घेऊयात. हळूहळू ह्याचा कलर थोडासा डार्क व्हायला लागेल. तर तेल सुटेपर्यंत इथं आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ यामध्ये घातलं आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. आणखी 2-3 मिनिट आपण ह्याला छान असं परतून घेणार आहे. आमटीसाठी इथं आपण कोमट पाणी वापरत आहोत. तर वाटणाचं पाणी आणि त्यात आणखी थोडं पाणी घालून मी एका भांड्यात गरम करायला ठेवलं होतं, ते मी ह्याच्यामध्ये घातलं आहे. तर इथं हे सर्व एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आमटीला उकळी येऊ देऊयात. तर इथं आमटीला मस्त अशी उकळी आली आहे. छान तेलाचा तवंग इथं वरती दिसत आहे. मस्त तरीदार आमटी इथं झाली आहे. आपण आता यामध्ये एक एक करत मोदक सोडूयात आणि मोदक सोडल्यानंतर एकदा हे सर्व एकत्र व्यवस्थित असं हलवून घेऊयात. हलवल्यानंतर आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे मोदक झाकण ठेवून पुढच्या 10 ते 12 मिनिटांसाठी छान शिजू देऊयात. तर मस्त अशी आमटी इथं उकळत आहे. उकळत्या आमटीमध्ये मोदक पटकन शिजले जातात. गॅस कमी करूयात आणि आपण हे मोदक एकदा आमटीमध्ये हलवून घेऊयात. रशातली मासवडी जशी चवीला लागते तेच सारण आपण इथं मोदकाच्या आमटीसाठी वापरलं आहे. मोदकाची आमटी ही चवीला तशीच लागते.
सगळ्यात शेवटी आपण आळूवडी आणि पापड तळून घेणार आहोत. आळूवडी इथं पूर्णपणे थंड झाली आहे. आपण आता ती कापून घेऊयात. तर खूप बारीक किंवा जाडसर कापायची नाही, अर्धा इंचाची साईज ठेवत इथं मी ही आळूवडी कापून घेत आहे. गरम असताना आळूवडी कापली तर मग त्याचे तुकडे पडतात आणि ती व्यवस्थित कापली जात नाही. ह्यातली एक वडी आपण पाहूयात. तर तुम्ही इथं पाहताय मस्त अशी आळूवडी इथं झाली आहे. छान पदर याला आले आहेत. तुम्ही पाहताय सर्वच वड्या मस्त अशा झाल्या आहेत. आपण सर्व कापून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला घेतलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये पापड तळून घेऊयात. तर मस्त असा नाचणीचा पापड इथं फुलला आहे. याची कंप्लीट रेसिपी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल, तर नक्की पहा. आणि त्यासोबत झटपट काजू मोदक आणि फक्त दूध आणि साखर वापरून घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने रसमलाई कशी बनवायची याची रेसिपी मी नुकतीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, तर तुम्ही ती नक्की पहा. सेम रेसिपी पुन्हा या व्हिडिओमध्ये नको म्हणून या व्हिडिओमध्ये मी ती शेअर करत नाहीये. तर इथं पापड तळून झाले आहेत. आता सेम तेलामध्ये आपण आपल्या अळूच्या वड्या तळून घेऊयात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला या वड्या मस्त कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इथं या वड्या तेलामध्ये तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा तव्यावर शॅलो फ्रायही करू शकता. दोन्हीही चवीला खूप छान अशा लागतात. डीप फ्राय करताना कढईच्या साईजनुसार तेलामध्ये प्रमाणामध्ये या वड्या सोडायच्या. खूप जास्ती सोडल्यास मग त्या व्यवस्थित हलवता येत नाही, अल्टीपल्टी करता येत नाही आणि मग त्या तुटतात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर इथं मी या वड्या तळत आहे. बारीक गॅसवर या वड्या तळायच्या नाही आणि खूप जास्ती हलवायच्याही नाही, तसं केल्यास मग त्या तेलकट होतात. तर मस्त कुरकुरीत अशा या वड्या इथं मी तळून घेतल्या आहेत. ह्या आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या बाकीच्या वड्या तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने गणेशोत्सव स्पेशल modak thali तयार आहे. मस्त झणझणीत तरीदार मोदकाची आमटी सोबत मऊ रसरशीत रसमलाई, खुसखुशीत नाचणीच्या पापडासोबत कुरकुरीत आळूवडी आणि बाप्पाचे आवडते काजू मोदक. आजचा तुम्हाला हा बेत आवडल्यास येत्या गणेशोत्सवमध्ये ही व्हेज थाळी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.